नमस्कार मित्रांनो, Samudra Sharad vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण कधीही आयुष्यात कधीही न ऐकण्यात आलेला एक किस्सा जो बोधले महाराजांच्या जीवनामध्ये सत्यात उतरलेला आहे आणि त्याचे साक्षी आपल्या येथील बहिरमामा आहेत, तर ते आपल्याला थोडक्यात त्या किस्स्याबद्दल सांगणार आहेत. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नामदेव विठ्ठल बहिर.
तर आपण आम्हाला तो समजा तुम्ही मागल मान्याप्रमाणे आपलं बोधले महाराजांचा जो काय रानामध्ये किस्सा झाला होता ते त्याबद्दल आपल्याला काय थोडंफार सांगता येईल का?
होय होय.
सांगा बरं, त्याचं सविस्तर कथन आम्हाला जरा थोडं आमच्या प्रेक्षकांना ऐकता आलं तर.
ते आमचा नातू तिथं शिकायला होता पकवास.
हां.
मग तिथं मी 2 दिवस राहिलो होतो. तर त्यांच्या आजोबाचं ती वर्णन सांगत होती म्हातारी माणसं की बाबा आमची परिस्थिती फार गरिबी होती.
हां.
आणि मग म्हणजे वारकरी तिथून जात होते दिंडी, त्याने पेरायला गव्हाची गोणी आणली होती.
हां. हां.
पण ती भाविक असल्यामुळं त्यांनी मग पैसे नसल्यामुळे ती गोणी दळून आणली आणि त्याचा स्वयंपाक केला आणि त्या <clears throat> वारकऱ्याला जेव घातलं. आता घेतल्यावर पुन्हा पेरायच्या टायमाला गहू नाही ते. मग त्यांनी काय केलं, एक भोपळा आणला आणि ते फोडा आणि त्याचं बीज त्यांच्या रानात लावलं. अर्धा एकरमध्ये का एकरमध्ये.
म्हणजे कोणत्या गावातला किस्सा आहे हा? गाव कोणत्या गावचं, कोणतं गाव कोणतं आहे?
ते गाव त्यांचं माझ्या लक्षात येईना.
आपल्या इकडं घुमरा पार्काजवळ.
नाही
नाही नाही, लय लांब आहे.
कळंब तालुक्यामध्ये.
कळंबच्या पुढं.
कळंब तालुक्यामधले. हां हां.
कळंबच्या पुढे.
हां.
आणि मग तिथं पुन्हा त्यांनी काय केलं की भोपळा लावला. त्या भोपळा लावल्यावर मग ते भोपळं चांगल्यापैकी आलं, सुधारले ते. आणि पुन्हा पुन्हा भोपळे मोठाले आले. आणि मग पुन्हा मोलकरी बाया लावल्या तर बाया म्हणले हे पैसे देत आहे याला, ह्यांची परिस्थिती कुठलं पैसे देते. मग त्यांनी काय केलं, म्हणले एक एक भोपळा एकादशीला देऊ बुवा तुम्हाला. मग देऊ म्हणले, आल्या आपल्या 5-4 बाया आल्या. त्यांनी मग एक एक भोपळा ह्यांनी दिला तोडल्याबद्दल. मग ह्यांनी ती घरी नेऊन टाकलं. मग एकादशी दिवशी एका बाईने भोपळा फोडला तर त्या भोपळ्यात पालीभर गहू निघाले.
हां.
मग गहू निघाले की मग बायाचं काय एकूण माहिती झालं की सगळ्या गावातच माहीत झाली त्यांच्या. माहिती झाल्यावर मग कुणी फोडून बघत होतं निघतेच. आणि मग त्यांच्या अख्ख्या त्या भोपळ्यात ती गहू निघाली. मग ही लोकांना आश्चर्य वाटलं ना.
म्हणजे हे वार्ता सगळ्या गावात पसरली.
सगळ्या वार्ता गावात पसरली.
हां. महाराजांनी स्वतः तिथं जाऊन बघितलं का?
हा.
नाव काय म्हटले महाराजांचं?
त्यांचं नाव
रामचंद्र बोधले महाराज.
रामचंद्र बोधले महाराजाच्या आजोबा.
रामचंद्र बोधले महाराजांचे आजोबा.
मानकोजी बोधले.
मानकोजी बोधले का?
त्यांच्या ह्याच्यात म्हणजे गहू निघाले.
भोपळ्यात गहू, सगळे शेतातल्या भोपळ्यात गहू.
शेतातल्या भोपळ्यात गहू.
बर, खूप मोठा चमत्कार म्हणावा लागेल.
हा, लय मोठा चमत्कार झाला.
माणूस अजून
वारकरी संप्रदायातील महान संत श्री प्रकाश महाराज बोधले यांचे आजोबा मानकोजी बोधले यांनी शेतामध्ये भोपळे लावले होते आणि त्या भोपळ्यातून गहू निघलेले आहेत मला, बरोबर ना?
हा, बरोबर बरोबर.
प्रत्येक भोपळ्यामध्ये गहू निघालेत. हा मोठा असा चमत्कार आपल्या प्रेक्षकांच्या आपण थोडासा त्याच्यातला जो भाग आहे तो आपण थोडा बाबांकडून आपण थोड्याफार आपल्याला सांगण्याचा थोडाफार त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर त्याबद्दल आपण खूप अशी थोडक्यात पण छान माहिती सांगितली, त्याबद्दल आपले धन्यवाद बाबा.
धन्यवाद.